अकोले-शहर बनले डासांमुळे मृत्यूचे नगर. अकोले आठवडे बाजारतळावर पावसाचे पाणी साचल्याने बाजारतळात लोकांना गाळाचा व घाणीचा सामना करावा लागत असून पाणी साचल्याने लाखो डास पाण्यावर बसून अंडी घालत असल्याचे दिसून आले. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी पाहणी केली असता मोठ्या प्रमाणावर डास दिसून आले. त्यामुळे आठवडे बाजार करण्यासाठी येणाऱ्या बाजारकरूंना तारेवरची कसरत करावी लागत असून नगरपंचायतीने कोणतीच सुविधा दिली नसल्याचे लोकांनी सांगितले.
आता प वट्टे बिट्टे बांधून द्यावं आमच्या पावत्यावर बंद करा, मच्छर लय डासात.
बरं, तुमची काय अपेक्षा काय आता?
आता वट्टे बिट्टे बांधून द्या, आमची अपेक्षा एवढीच आहे. आम्हाला तर डायरेक्ट लोक सांगा येऊ नका बाजारात, पण आम्ही आमच्या पोटा करता येणारच आहे ना. हा?
परिस्थिती दिसते आज अतिशय वाईट परिस्थिती असून पावसामुळे इथं भर भयंकर चिखल निर्माण झालेला आहे. अडीच वर्षापूर्वी ग्रामपंचायत होती, आम्हाला असं वाटत होतं की या परिसरामध्ये नगरपंचायत आल्यानंतर किमान काही सुधारणा व्यापाऱ्याच्या दृष्टीने आणि खेड्यापाड्यातून येणाऱ्या बाजारकऱ्यांच्या दृष्टीने निर्माण होतील असं आम्हाला अशी अपेक्षा होती. परंतु अडीच वर्षांचा नगरपंचायतचा कारभार पाहिल्यानंतर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा निर्माण झालेली नाही.
या ठिकाणी बाजारतळ हा आठवडे बाजार या ठिकाणी गुरुवारचा दररोजचा भरतो. तालुकाभरातून शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग या ठिकाणी ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि त्यानिमित्तानं त्यांची समस्या सोडवणं हे खरं आमचं काम आहे. अतिवृष्टीमुळे दलदल आणि चिखल होत असेल, परंतु आता आम्ही मुरुम टाकण्यासंदर्भात निविदाही सुद्धा मागवल्या आहेत आणि त्याची वर्क ऑर्डर पूर्ण झाल्यावर निश्चितपणे ह्या बाजारतळामध्ये मुरुम टाकण्यासंदर्भात आम्ही निश्चितपणे विचार करू. खरं तर शेतकऱ्याचीच मुलं आम्ही आहोत आणि म्हणून शेतकऱ्याला आपला भाजीपाला आणताना निश्चितपणे रोगराईचे आणि आरोग्याचे सामना करताना त्रास होतो आणि मग तो त्रास होऊ नये या निमित्ताने आम्ही सभागृहामध्ये लवकरात लवकर मुरुम आणि भविष्यामध्ये कॉन्क्रीटर करण्या कॉन्क्रिटीकरण करण्याचा सुद्धा आमचा या बाजारतळामध्ये मानस आहे. आणि आणि आता आमची जीबीची मीटिंग झाली नाही, परंतु तरी पण आम्ही या ठिकाणी फवारणी यंत्र घेतलेली आहेत आणि त्यानिमित्तानं आम्ही मलेरिया डासापासून मुक्ती मिळावी यासाठी आम्ही फवारणीच्या माध्यमातून या बाजारतळ आणि अकोले शहराला पूर्ण फवारणी जंतुनाशकाची करणार आहोत. ड्रेनेजच्या ठिकाणी, गटारीच्या ठिकाणी, सांडपाण्याच्या ठिकाणी, मुताऱ्या असतील, शौचालय असतील, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी फवारणी करून त्या ठिकाणी पावडर टाकून आरोग्याचा आणि मच्छरांचा त्रास होणार नाही याची काळजी आम्ही त्या ठिकाणी घेऊ. आणि नगरपंचायतच्या आरोग्य कमिटीला आणि संदर्भ प्रशासकीय अधिकाऱ्याला अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगून निश्चितपणे आरोग्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याची ग्वाही मी आपल्या संदर्भात या ठिकाणी नगरसेवक म्हणून या ठिकाणी देत आहे.
यावेळी शांताराम संगारे नगरपरिषद होऊन दोन वर्षे झाली, परंतु कोणताच विकास करता आला नाही असा नगरपरिषदेवर आरोप केलाय. याला उत्तर म्हणून नगरसेवक प्रमोद मंडलिक यांनी आपले विचार मांडले. प्रतिनिधी राजेंद्र आमरे सह प्रतिनिधी राजेंद्र आमरे आणि शशिकांत सरोदेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, अकोले.